एकीकडे लाडक्या बहिणी म्हणताय ना, आम्ही लाडक्या बहिणी उपाशी आहोत.
5 महिन्यापासून मानधन नाही, माईबाप राज्य सरकार जगावं कसं? आशा व गटप्रवर्तकांचा सवाल. आयटेकच्या सोबत असणाऱ्या आशा व गटप्रवर्तक संघटनांच्या वतीने आयटेक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप फुटाणे यांच्या नेतृत्वात WARDHA जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देत 5 महिन्यापासून मानधन नाही, मायबाप राज्य सरकार जगावं कसं असाच टाहो फोडला आहे. गेल्या 5 महिन्यापासून मानधन नसल्याने दैनंदिन गरजा पूर्ण करताना तारांबळ उडते आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यांवर थांबत त्यांनी लक्ष वेधले आहे. आता तरी मानधन द्या असे म्हणत मानधन न दिल्यास मासिक बैठक व शासकीय कार्यक्रमावर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. या आशा शासनाने 8 दिवसात थकीत वेतन दिल्यास बेमुदत संप करणार आहे. कोरोना काळात आपण केलेल्या कार्याची देखील जाणीव केली जात नसल्याची खंत या कर्मचाऱ्यांनी मानली जात आहे. लाडकी बहीण योजना चालवणे याला आमचा विरोध नाही, परंतु काही लाडक्या बहिणींना उपाशी ठेवणे हेही देखील संयुक्तिक वाटत नाही. मायबाप सरकार तात्काळ थकीत मानधन अदा करा, उपासमारी थांबवा अशीही हाक दिली आहे. सोबतच आशा व गटप्रवर्तकांचा गणवेशाचा रंग बदलू नये, आमच्या जिल्ह्यांची ओळख पुसू नये, कारण आतापर्यंत जो गणवेश आम्हाला दिला गेला तो कलर चांगला असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुलाबी रंगाचा कलर हा अंगणवाडी सेविकांना आहे. त्यामुळे काम करताना अंगणवाडी सेविका व आशा एकच दिसतील, दोघींचे काम वेगवेगळे आहे. त्यामुळे सरकारने जुनाच गणवेश ठेवावा अशी ही मागणी करण्यात आली. यावेळी ज्योत्स्ना राऊत, शबाना शेख, प्रमिला वानखडे, प्रतिभा वाघमारे, सुजाता भगत, रेखा तेलतुंबडे, वीना पाटील, प्रमिला वानखडे, प्रतिभा वाघमारे, उज्ज्वला नाखले, रेखा तेलतुंबडे, शालिनी थूल, पुष्पा शंभरकर, वृषाली कडू, मंगला बावणे, आम्रपाली बुरबुडे, मंजू शेंडे, ज्योत्स्ना मुंजेवार, शारदा जोगवे, सविता ढोले, वर्षा पाल, उषा ठोंबरे, ममता परतेकी, गीता दुधकोर, स्मिता वरखडे, अश्विनी भोयर, मनीषा धुर्वे, वंदना मेश्राम, अलका शंभरकर, सोनाली खेडकर, अर्चना पोहाणे, कविता बलवीर, वृषाली नोकरकर, अर्चना सावरकर चौधरी, अनिता बांगडे, दुर्गा वाघमारे, लता बनाईत, रुपाली बावणे, वंदा वावरे, वंदना वावरे, सुनंदा मुळे आदी महिला उपस्थित होत्या.
आपल्या जिल्ह्यातल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या 72,000 आशा वर्कर आहेत आणि 3,500 गटप्रवर्तक आहेत. मागील 5 महिन्यापासून एकही वेतन त्यांना मिळालेलं नाही.
त्यामुळे या आशा आणि गटप्रवर्तकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं ह्या ज्या आशा गटप्रवर्तक आहेत, ह्या मोठ्या संख्येने विधवा, परित्यक्ता आणि एकल महिला आहेत आणि त्यामुळं आज मुलांच्या शिक्षणाच्या संबंधामध्ये फार अडचण निर्माण झालेली आहे. ज्याच्या घरी सासरे सासू आजारी आहेत, वडील आजारी आहेत, अशा लोकांचा औषधाचा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सरकारला तात्काळ विनंती करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही विनंती केली की तुम्ही जिल्हा नियोजन विभागातून जे थकीत वेतन आहे 2 तरी महिन्याचं या ठिकाणी तुम्ही द्या, म्हणजे हे उपासमारीची वेळ आपल्या महिलावरती येणार नाही. सरकारने या 2 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही आणि पैसे दिले नाहीत, वेतन दिले नाही, थकीत 5 महिन्याचा मानधन दिला नाही, तर या ठिकाणी बेमुदत संप करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आशा आणि गटप्रवर्तकांना. हे निवेदन देण्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या सरकारला आम्ही निवेदन दिलेलं आहे. कालच आरोग्यमंत्री यांना एक निवेदन देऊन सांगितलेलं आहे की बाबा, तुम्ही जर आम्हाला हे थकीत वेतन देत नसाल, एकीकडे लाडक्या बहिणी म्हणताय ना आम्ही लाडक्या बहिणी उपाशी आहोत, तशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून आरोग्य मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर व्यवस्था करू. माननीय मोदी साहेबांना आमची नम्र विनंती आहे की केंद्र सरकारने या ठिकाणी 5 महिन्याचा वेतन, मागच्या जानेवारी महिन्यापासूनचा एकही पैसा केंद्र सरकारने मानधनाचा मोबदल्याचा दिलेला नाही. आणि म्हणून ही उपासमार टाळण्यासाठी म्हणून या ठिकाणी आम्ही विनंती करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना आणि पहिल्यांदा सीओ साहेबांना आम्ही भेटलो, जिल्हा आरोग्य अधिकारी जे आमचे कुटुंब प्रमुख त्यांना आम्ही भेटलो आणि सांगितलंय तात्काळ या ठिकाणी निर्णय घ्या आणि आमची उपासमार थांबवा, अशा पद्धतीने निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
महाराष्ट्र राज्य आरोग्य संघटना आशा व गटप्रवर्तक संघटना WARDHA जिल्ह्याच्या वतीने मी गटप्रवर्तक. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जिल्हाधिकारी मॅडम सोबत एक चर्चा करण्यासाठी किंवा त्यांच्याकडून आम्हाला काही निधी जर मिळत असेल तर आमचे जानेवारीपासून ते मे पर्यंतचे 5 महिन्याचे मानधन थकीत आहे, तर त्याच्यातून कमीत कमी 2 महिन्याचे थकीत मानधन जमा करावं, जेणेकरून आमच्या मुलांचे ऍडमिशन होतील किंवा आमच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. कुणाच्या घरामध्ये सासू सासरे आजारी आहेत तर कोणत्या आशा गटप्रवर्तक आजारी पडल्या तर अशी वेळ आलेली आहे की उपचारासाठी पैसे राहिलेले नाही, तर कृपा करून आमचे थकीत मानधन लवकरात लवकर जमा करावं, नाहीतर याच्यानंतर आम्ही बेमुदत संप करू अशी आम्ही संघटनेच्या वतीने मागणी करत आहोत. आणि आमच्या या मागणीला जर रास्त जर म्हणजे आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही समोर जाऊन रस्त्यावर पण उतरू असा आम्ही इशारा आरोग्य खात्याला किंवा मंत्री साहेबांना देत आहोत. लाडक्या बहिणीची योजना, लाडक्या बहिणींना 1500 रुपये खात्यात जमा होत आहे, पण गेल्या 5 महिन्यापासून आम्हाला मानधन देण्यासाठी जर सरकारकडे 1 रुपया सुद्धा जर नाही आहे तर अशा सरकारचा पण आम्ही निषेध करत आहोत.
आज इथे सर्व जिल्ह्यातील आशा वर्कर आणि गटप्रवर्तक आयटक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपले मागण्या मांडण्यासाठी आलेले आहे. आमची एकच मागणी होती जिल्हाधिकारी मॅडमला की आम्हाला गेल्या 5 महिन्यापासून कुठल्याही केंद्र सरकारचा एक रुपया मिळालेला नाही आणि राज्यातून पण निधी आलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये आशा वर्कर आणि गटप्रवर्तकावर उपासमारीची पाळी आलेली आहे. जर असं जसं आम्ही काम करावं, फुकट जर काम करण्यासाठी हे शासन आम्हाला मजबूर करत आहे, तर आम्ही आजपासून आमच्या कामावर बहिष्कार टाकला. जर 8-10 दिवसात आमचा निकाल लागला नाही तर आम्ही बेमुदत संप करू आणि रस्त्यावर उतरू, आक्रोश करू. आणि आमचं मानधन कसं काढायचं शासनाकडून तेही आम्हाला माहिती आहे, कारण गेल्या 5 महिन्यापासून आमच्या घरात काय आम्हाला आर्थिक बाजूला तोंड द्यावं लागत आहे हे शासनाला माहिती नाही. जर आमच्याकडून फुकट काम करण्याची आशा करत असाल तर हे विसरून जावं, कारण आम्ही आता आक्रोश करण्यासाठी तयार आहोत आणि बेमुदत संप करण्याचा इशारा शासनाला देत आहोत. म्हणून आरोग्य डिपार्टमेंटच्या सर्व मंत्र्यांना एकच सांगू इच्छितो की 8-10 दिवसात आमच्या मानधनाचा प्रश्न निकाली काढावं, नाहीतर आम्ही मजबुरीने बेमुदत संपाला त्यांना इशारा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवतो.